श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमचे भविष्यसुद्धा या सूर्यासारखे तेजमय हो. तर आज आहे रथसप्तमी आणि रथ रथसप्तमीला कुठल्या सेवा करायच्या असतात, कारण की बघा, आपण जेव्हा जीवन जगत असतो आणि प्रपंच चालवत असतो तेव्हा या प्रपंचामध्ये आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संकटांना सामोरे जावे लागते. तर अशाच आपल्या स संस्कृतीमध्ये नवीन नवीन प्रकारचे सण येत असतात प्रत्येक महिन्याला, दिवसाला आणि वर्षाला. तर या सणांना ज्या सेवा असतात त्या छोट्या मोठ्या सेवा केल्याने आपल्या संकटांची गती कमी होत असते किंवा त्याचं प्रारब्धाचे भोग हे सुद्धा कमी होत असतात. तर आज रथसप्तमीला कुठली सेवा करायची असते हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर या दिवशी लवकर ब्रह्ममुहूर्तावर स्न उठावं आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून त्याचे स्नान करण्याचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच लव सकाळी लवकर उठावे आणि म्हणूनच या सप्तमीलासुद्धा आरोग्य सप्तमी असे सुद्धा म्हटलेले आहे. तर सकाळी लवकर उठून इथं किचनओटा साफ करून घ्यावा, कारण की आपल्याला दूध उतवायचं असतं. आणि आंघोळीला जात असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळी तीळ किंवा पांढरी तीळचा वापर करावा आणि हळद टाकावं, गोमूत्र ग गंगेचं पाणी असेल तर गंगाजल टाकावं आणि उटणं लावावं. उटणं लावल्यानंतर जर पंचगव्य असेल तर पंचगव्यसुद्धा लावावं. आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर कधीच आंघोळ ब बाथरूममध्ये सूर्याला अर्घ द्यायचं नाही. काही लोकांना सवय असते बाथरूममध्येच, फ्लॅट सिस्टीममध्ये बाथरूममध्ये सूर्याला अर्घ देतात, परंतु ते खूप चुकीचं आहे. आणि त्यानंतर इथं तांब्याचा तांब्याच घ्यायचा, तांब्याचा तांब्या हा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकावे, हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फूल असेल तर फूल टाकावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. तर सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला तिथं म्हणायचं असतं आदि तिथं सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला काही मंत्र असतात, ओम आदित्याय नमः किंवा सूर्यनारायण हे विष्णूचा एक अवतार असतो आणि तो सूर्यनारायणाला विष्णूचा एक अवतारसुद्धा म्हटलेला आहे. तर सूर्याला जेव्हा आपण अर्घ्य देत असतो तेव्हा ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र जप चालू द्यायचा किंवा ओम आदित्याय नमः असा सुद्धा म मंत्र जप चालू करायचा. कारण की सूर्य भगवान हे एकमेव, सूर्यदेव एकमेव देव आहेत की ते आपल्याला दिसत असतात. आतापर्यंत आपल्याला कुठलेच देव प्रत्यक्षात दिसत नाहीत, फक्त सूर्यदेवताच अशी एक देव आहेत की ते आपल्या डोळ्यासमोर येत असतात. आणि माघ शुक्ल पक्ष माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी असे सुद्धा म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता आणि रथसप्तमी हा भगवान सूर्यदेवाला समर्पित एक अत्यंत पवित्र सण आहे. हा ह्या या दिवसाला अचला सप्तमी असेही म्हणतात. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य हा आरोग्याचा, मान सन्मानाचा कारकग्रह समजला जातो आणि म्हणूनच या गोष्टी आपल्या जीवनात प्राप्त होण्याकरता आपण सूर्यनारायणाची उपासना केली पाहिजे. त्याचप्रमाणे जेव्हा सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर ते अर्घ्य हे खाली पडू कोणाचा पाय लागता नाही, त्या पाण्याला कोणाचा पाय लागू द्यायचा नाही. ते एका बादलीमध्ये किंवा कुंडीमध्ये ते पाणी घ्यायचं असतं. आणि त्यानंतर घरात आल्यानंतर गॅसची अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची, आरती करून घ्यायची. आणि इथं एक गव्हाचं पिठा पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, तर हळद टाकायची आणि थोडीशी हळद टाकल्यानंतर त्याचा असा दिवा बनवून घ्यायचा आणि दिवा बनवल्यानंतर त्याच्यामध्ये वात टाकल्यानंतर त्या वातीमध्ये मोहरीचे तेल नसेल तर मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल असेल तर तिळाचे तेल टाकायचं आणि एक डिश घ्यायचा. त्याचप्रमाणे त्या डिशमध्ये हळद घ्यायची आणि प्युअर साजूक तूप घ्यायचं आणि ते साजूक तूप त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तिथं स्वस्तिक काढायचा असतो, कारण की स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. आणि स्वस्तिक काढल्यानंतर डिशमध्ये स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, कुंकू आणि अखंड अक्षदा त्या टाकायच्या असतात. त्या स्वस्तिकला ते मांगल्याचं प्रतीक असल्यामुळे त्याचीही पूजा करायची असते. तर ते टाकल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, अष्टगंध टाकल्यानंतर, अक्षदा टाकल्यानंतर त्याच्यावर तो दिवा ठेवायचा असतो आणि दिव्याचीही पूजा करून घ्यायची. दिव्यालाही चारी बाजी बाजूने हळद, कुंकू, अक्षदा लावून त्यालाही फूल वाहून घ्यायचं आणि त्या दिव्याच्या तेलामध्ये काळे तीळ, थोडेसे काळे तीळ तीळ टाकायचे आणि ते सूर्यदेवांना तो दिवा सूर्यदेवांसमोर ठेवायचा. पूर्व दिशेला उदबत्ती आणि तो दिवा ठेवायचा आणि तो दिवा ठेवत असताना आपल्या मनातील जीही इच्छा असली तर सूर्यदेवांना एकच विनंती करायची की माझ्या घराला आरोग्यमय ठेवा, माझ्या घरामध्ये सुख संपत्ती धनसंपदा नाही मिळाली तरी चालेल, पण माझ्या घरामध्ये आरोग्य हे सगळ्यांचे व्यवस्थित राहिले पाहिजे. कारण असे म्हणतात की आरोग्यम धनसंपदा असे म्हटले जाते. जर आरोग्य असेल तरच आपल्याला धन मिळेल, नाहीतर आपल्याकडे कितीही धन राहिलं आणि आरोग्य नाही व्यवस्थित राहिलं तर त्या धनाला काही महत्त्व नसतं. त्याचप्रमाणे हा दिवा आपण जेव्हा सूर्यदेवतांना लावलेला असतो तर तो दिवा मिनिमम दोन तास तरी चालला पाहिजे. त्याच्यामध्ये तेल संपत असेल तर परत एकदा तेल टाकू नये, पण तो दोन तास दिवा हा पेटत राहिला पाहिजे. आणि ही सेवा एकदम बारा नंतर नाही करायची, तर आठ ते दहाच्या मध्येच ही सेवा करून घेतली पाहिजे, कारण की तेव्हाच ती सेवा केलेल्याचे फळ लाभत असते. आणि तिकडनं सूर्य देवतेंची पूजा करून आल्यानंतर आपल्याला जे काही मंत्रतंत्र म्हणायचे असतील ते म्हणून घ्यायचे. आणि आतमध्ये घरामध्ये आल्यानंतर आपल्या अन्नपूर्णा माता ही तेवढीच महत्त्वाची आहे. आणि पहिल्या काळी लोकं याच्यामध्ये गौऱ्यांवर दूध तापवत होते आणि ते उतू घालत होते, पण आता ती परंपरा बदलत असल्यामुळे, रूढी परंपरा बदलत असल्यामुळे फ्लॅट सिस्टीममध्ये या गोष्टी करणं अवघड असतं. म्हणून आपण गॅस स्वच्छ करून घ्यावा. आपण जो स्वयंपाक केलेला असतो रात्री, तर कुठल्याही प्रकारचे गॅसवर स्वयंपाकाची कणी न राहता स्वच्छ गॅस करून घ्यावा. नमस्कार केल्यानंतर, पूजा वगैरे केल्यानंतर इथं दूध हे उत्तरेला उतू जायला पाहिजे, कारण उत्तरेला उतू गेलेलं दूध हे आपली उत्तरोत्तर प्रगती होत असतं असं म्हणत असतात. तर उत्तरेला दूध ओतू जाणं कधी पण चांगलं असतं. काही लोकं ही सूर्यासमोरच गौऱ्या ठेवून त्याच्यामध्ये ते सुगडं जे आपण संक्रांतीला सुगडं पुजलेलं असतं तर त्या सुगड्यामध्येच दूध गरम करून ते दूध उतू घालतात. पण आपल्या फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा आजकाल हे पॉसिबल नाही आहे, चूल नाही आहे किंवा हे गौरी वगैरे करणं हे इम्पॉसिबल आहे.
त्यानंतर आपल्या आजूबाजूला कोणी गरीब, आता भिकारी म्हणणं हे आपल्या तोंडून ते आपल्याला आवडत नाही भिकारी म्हणणं, तर आपल्या आजूबाजूला कोणी गरीब किंवा असे भिकारी राहत असतील तर त्यांना जाऊन आजच्या दिवसाला अन्नदान, न दान आणि वाण ह्या गोष्टींना खूप महत्त्व असतं. तर आपल्या आजूबाजूला कोणी असेल हे भिकारी किंवा गरीब लोकं असतील तर त्यांना दान करणं खूप महत्त्वाचं असतं. मग त्या दानमध्ये तुम्ही कपडे दान करा किंवा अन्नदान करा, काहीही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जे दान होत असेल ते दान करण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या दिवशी पिवळे वस्त्र घालणं सगळ्यात शुभ मानलं जातं. काळे वस्त्र घालता कामा नये. मग तुमच्याकडे पिवळं नसेल तर हिरवं, लाल कुठलंही वस्त्र घालणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर आपण जेव्हा पोछा मारत असतो, देवपूजा करायच्या अगोदर आपण घर स्वच्छ करत असतो, तर ते घर स्वच्छ करत असताना घराच्या घर पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद टाकणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर हळद टाकून आपण घराला, पूर्ण घराला आपण जसं आपल्याला सकाळी सुचिरभूत करून घेतो तसंही घराला स्वच्छ करून घ्यायचं हळद टाकून आणि घरामध्ये पूर्ण घरामध्ये एकदम स्वच्छ पोछा मारून घ्यायचा आणि त्यानंतरच देवपूजा करायला सुरुवात करायची. तर देवपूजा करत असताना आपलं आज रथसप्तमीला सूर्य हे त्यांच्या रथामध्ये बसून भ्रमण करत असतात, उत्तरायण करत असतात. तर आपल्याला एवढं आपल्याकडे ते पिक्चर अवेलेबल नसेल तर आपण असं घरगुती पिक्चर काढू शकतो. तर त्यांच्या रथाला सात पांढरे घोडे असतात, तर ते सात पांढरे घोडे काढून घ्यायचे घोडे काढून घ्यायचे आणि बारा चाकं असतात. तर बारा चाकं क काढणं आपल्याकडनं पॉसिबल नसतं, तर सूर्याचं एक चित्र जरी काढलं तरी भरपूर होऊन जातं. तर इथं असं त्यांच्या रथाचं, सूर्यदेवतांच्या रथाचं चित्र काढून त्याची पूजा करून घ्यायची व्यवस्थित आणि आपल्या मनातल्या ज्याही इच्छा म्हणायच्या असतात, सांगायच्या असतात, त्या इच्छा आपण त्यांना सांगू शकतो. कारण सूर्य उपासना केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि भाग्यही उजळते आणि आपले अडथळेही दूर होत असतात. तर तुमच्या घरामध्ये जर कधी आदित्य हृदय स्तोत्र जर ऐकलं जात असेल त्या दिवशी तर ते खूपच अतिउत्तम आहे. तर टी व्हीवर किंवा मोबाईलवर आदित्य हृदय स्तोत्र लावून द्यायचं आणि हे स्तोत्र लावत असताना, चालू असतानाच ही पूजा करून घ्यायची. आणि सात धान्यांनाही आजच्या दिवशी सात धान्यांनाही खूप महत्त्व आहे. कारण की बघा, आपण जीवन जगत असताना आपल्या प्रपंचामध्ये मी पहिलेही सांगितलं की खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संकटं येत असतात. तर आपण जेव्हा ह्या सेवा करत असतो तर आपलं बँकचं पुण्याचं बँक बॅलन्स हे आपलं जमा होत असतं. आपण कोणत्या दिवशी कोणती सेवा केलेली आहे ह्या पुण्याचं बँक बॅलन्ससुद्धा आपलं जमा होत असतं. पण आपण म्हणतो की मला वेळ नाही आहे ह्या गोष्टी करायला, मला वेळ नाही आहे. पण बघा, वेळ काढला की नक्कीच वेळ मिळत असतो. फक्त आपण तो वेळ काढला पाहिजे या छोट्या छोट्या सेवा करून घ्यायला. कारण की आपण रोज अन्नपूर्णा, मी नेहमी माझ्या व्हिडिओमधनं सांगत असते की आपण अन्नपूर्णा मातेला खूप रिस्पेक्ट दिला पाहिजे. काही लोकं तर सात धान्य एकत्र करून अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करत असतात. ओम अन्नपूर्णा माते नमा, ओम अन्नपूर्णा माते नमा म्हणून अभिषेक करत असतात. अन्नपूर्णाच्या मानेपर्यंत जोपर्यंत सप्तधान्य पोचत नाही तोपर्यंत त्याचा अभिषेक चालत असतो. पण ते सप्तधान्याला आपण नंतर करायचं तरी काय हेही महत्त्वाचं असतं. मग हे सप्तधान्यांपैकी एक धान्य याच्यातलं आपण एक भाजी होईल किंवा एक कुठलं तरी एक अन्न शिजवलं जाईल म्हणून गरिबाला त्या दिवशी दान करणं खूप महत्त्वाचं असतं. सप्तधान्यसुद्धा गरिबाला दान करायला पाहिजे. कारण की दूध उतू घालणं म्हणजेच सुखाची आणि धनधान्याची सुद्धा भरभराट होते. त्याचप्रमाणे सप्तधान्याची सुद्धा पूजा केल्याने, सप्तधान्य दान केल्याने आणि वाण दिल्याने त्या दिवशीसुद्धा त्या दिवसापासून जर आपल्या सेवेमध्ये जर कधी वाढ होत राहिली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, धनाची भरभराट होत असते. आणि ह्या सगळ्या उपासना केल्याने आपला आत्मिक बळसुद्धा तेवढंच वाढत असतं. आपण तेवढे मोटिवेट होत असतो किंवा आपल्यामधला आत्मविश्वास खूप वाढत असतो ह्या सेवा केल्याने. आणि सगळे धन सप्तधान्यांची पूजा केल्यानंतर, सूर्यदेवतेची पूजा केल्यानंतर त्यांना गोड खोबऱ्याचासुद्धा आपण नैवेद्य ठेवू शकतो. गोड खोबऱ्याचा नैवेद्य ठेवल्यानंतर नंतर पूर्ण पूजा झाल्यानंतर आरती वगैरे म्हटल्यानंतर सूर्यकवच स्तोत्र वाचून घ्यायचं. हे सु आपल्याकडे जेवढ्या स सेवा असतील, सूर्यदेवतांच्या जेवढ्या सेवा असतील, तर आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र येत असेल तर तेही म्हणून घ्यायचं. जर आपल्याला वाचता येत असेल किंवा बोलता येत असेल म्हणजे पाठ असेल तर तेही म्हणून घ्यायचं. आणि त्यानंतर सूर्य कव को कवच स्तोत्रसुद्धा म्हणून घ्यायचं आणि सूर्याष्टक स्तोत्र. त्यानंतर आपल्या नित्यसेवेमध्ये सगळीच स्तोत्र दिलेली आहेत, तर सूर्याष्टक स्तोत्र पण म्हणून घ्यायचं, सूर्यकवच स्तोत्र म्हणून घ्यायचं. अशा प्रकारे सुंदर अशी रथसप्तमीला पूजा करून घ्यायची. कारण की बघा, आपण बारा महिने सूर्यदेवाला अर्घ्य देत नाही, बारा महिने ब्रह्ममुहूर्तावर उठत नाही, लवकर आंघोळ करत नाही. तर असे काही से सण येतात तर त्या सणांना ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण तीनशे पासष्ट दिवस न केलेली सेवा ह्या एका दिवसाला केलेलीसुद्धा खूप जास्त त्याला फळास जात असते. त्यानंतर हे दोघं म्हटल्यानंतर एक माळजप गायत्री मंत्राची करून घ्यायची. कारण ओम भूर्भुवस्वा तस्य वितुवरण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात ह्या मंत्रामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे. तर ह्या मंत्रामध्ये सूर्यदेवांचं स्तुती केलं गेलं आहे, सूर्यदेवांचे कौतुक केलं गेलेलं आहे या मंत्रामध्ये. तर एक माळ जप म्हणजे एकशे आठ मणींची एक माळ असते, तर एक माळ जप सूर्य सूर्यदेवतेसाठी गायत्री मंत्राचा जप करून घ्यायचा. आणि आपण काय करतो ना, गायत्री मंत्राचा जप करत असताना एका छोटा तांब्याच्या तांब्यामध्ये, छोटासा तांब्या असेल चांदीचा किंवा तांबाचा तांब्या, तर त्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकून घ्यायचं आणि तो तांब्या आपल्या देवघरामध्ये ठेवून घ्यायचा. आणि एक माळ जप गायत्री मंत्राची म्हटल्या गेल्यानंतर ते पाणी घरातल्या सगळ्या लोकांना, त्याच्यावर हात वगैरे काहीच ठेवायचा नाही, तर फक्त ते देवघरामध्ये राहू द्यायचं आणि आपली एक माळजप चालू राहू द्यायची. आणि ते पाणी सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून द्यायचं असतं. कारण की ती आपण सूर्याची केलेली एक सेवा असते आणि ती तीर्थ घरातल्या सगळ्या लोकांना द्यायचं असतं. त्यानंतर.
ह्या सर्व सेवा झाल्यानंतर खिरीचा नैवेद्य द्यायचा असतो, कारण की सूर्याला बाहेर अंगणामध्ये जेव्हा पूजा चालू असते सूर्याची तेव्हा चुलीवर दूध उकळलं जातं, दूध उतू दे देतात आणि ते दुधाचासुद्धा प्रसाद देत असतात. तर इथं खिरीचा प्रसाद दिला तरी चालतो. आणि ह्याच दिवशी काही स्त्रिया जर त्यांचं या पंधरा दिवसामध्ये बोरनाण किंवा हळदी कुंकू राहिलेलं असतं तर रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो आणि रथसप्तमीलासुद्धा काही स्त्रिया या बोरनाण करत असतात, मुलांची लूट करत असतात. कारण की पंधरा दिवस नाही केलं पण ह्या दिवशी लूट आणि बोरनाण करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्याचप्रमाणे हळदी कुंकू जर राहून गेलं असेल तर रथसप्तमीला तुम्ही फक्त एका महिलेला, एका सुवासिनीला जरी बोलवलं हळदी कुंकवाला आणि तिला फक्त एक वाण केळी म्हणून जरी तिला ते वाण दिलं तरीसुद्धा चालेल. पण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे होऊनच जायला पाहिजे. असं नाही की पंधरा वीस बाया, वीस पंचवीस बाया बोलवलं पाहिजे, असं काही नसतं. तुम्ही फक्त एक बाई जरी हळदी कुंकू करून घेतली, तिला केळी किंवा काहीही दिलं, कुठलीही पाच रुपयाची वस्तू, दहा रुपयाची वस्तू दिली तरीसुद्धा चालते. पण हळदी कुंकू करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून ज्या रा महिला राहिलेल्या आहेत हळदी कुंकवाच्या त्यासुद्धा आजच्या दिवशी हळदी कुंकू करून घेतात. तर अशा प्रकारे रथसप्तमीला हे छोटी सेवा आहे पण खूपच जास्त प्रभावी सेवा असते आणि खूप छान वाटतं ही सेवा केल्यानंतर. आपलं पुण्याचं बँक बॅलन्ससुद्धा जमा होत असतं. प्रत्येक सणाला काही ना काही सेवा ही केलीच पाहिजे, कंटाळा अजिबात नाही केला पाहिजे. नाहीतर आपण म्हणू की संकट आलं मग का आलं, पण त्या संकटाची तीव्रता ही तेवढीच कमी होत असते सेवा केल्याने. तर अशा प्रकारे आजची मी ही सगळी सेवा केलेली आहे आणि त्या सेवेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सबस्क्राईब करून सांगा. नाही कमेंट्स केली जात असेल, कमेंट्स करायचा कंटाळा येत असेल तर सबस्क्राईब करा. पण माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला, ऐकायला मिळतील. आणि लाईक करा आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो हीच मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.